Vanchit Bahujan आघाडीचे पश्चिम शहर युवा अध्यक्ष राहुल मकासरे यांनी आर एस एसची नोंदणी थांबवली. गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजच्या तिथली जी नोंदणी थांबवली आणि त्यानंतर त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले. विजय वाहुळ जे आहेत सामाजिक कार्यकर्ते, त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले. याच संदर्भामध्ये काल औरंगाबादमध्ये सर्व संघटनांची मिटिंग कॉल करण्यात आली आणि मिटिंग घेतल्यानंतर मिटिंग झाली, वेगवेगळ्या संघटनांनी भूमिका मांडली. आज चळवळीतील सिनियर नेते सीपींना भेटणार होते, पोलीस कमिशनरला भेटणार होते आणि पोलिसांच्या कानावरती ही गोष्ट टाकणार होती कमिशनरच्या की जर हे खोटे गुन्हे दाखल कमी नाही केले, तुम्ही रद्द नाही केले तर आम्ही आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढू. ही काल मीटिंगमध्ये ठरलेली बाब आहे. आज सकाळी ज्यावेळेस फेसबुक मी बघितलं, खुद्द बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या फेसबुकच्या पेजवरून राहुल मकासरे हा त्यांचा कार्यकर्ता आहे आणि राहुल मकासरेवरती हा जो खोटा गुन्हा नोंद झालेला आहे तो रद्द झाला पाहिजे ही मागणी केली आणि संबंधित जे पोलिसांनी फिर्यादी बनवून जे राहुल मकासरेवर आणि विजय वाहुळवर जो गुन्हा दाखल केलेला आहे तर त्या संबंधित पोलिसावरती ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत, ॲट्रॉसिटी प्रिव्हेन्शन ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंद झाला पाहिजे ही भूमिका बाळासाहेब आंबेडकरांनी सकाळी घेतलेली आहे. आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबादमधील वंचित बहुजन आघाडीचे दबंग नेते अमित भाऊ भुईगळ, अमित भाऊ भुईगळला माहीत आहे आपल्याला, अमित भाईंना आपण सगळे ओळखतो, दबंग नेता आहेत, कुणालाही घाबरत नाहीत. त्यांच्या नेतृत्वाखाली vanchit बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते पोलीस कमिशनरला भेटले आणि भेटून त्यांनी राहुल मकासरे आणि विजय वाहुळ यांच्यावरील गुन्हे रद्द करा अशी पोलीस कमिशनरला त्यांनी निवेदन दिलं आणि बाहेर येऊन पत्रकारांना त्यांनी ती बाईट दिली. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं की आम्ही जर गुन्हे रद्द नाही केले तर आम्ही आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढणार आहोत. पत्रकारांनी प्रश्न विचारला, बाळासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला हा आदेश दिलेला आहे का? तर अमित भाईंनी सांगितलं की येस, आम्हाला बाळासाहेब आंबेडकरांनीच आदेश दिलेला आहे. याचा अर्थ असा होतो की vanchit bahujan aghadi लवकरच आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढणार आहे. मला वाटतं ही क्रांतिकारी बाब आहे. संभाजीनगरच्या औरंगाबादच्या कार्यकर्त्यांनी, सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे की आर एस एसचा जो कार्यालय आहे बाबा पेट्रोल पंपाच्या जवळ प्रल्हाद भवनला, त्या आर एस एसच्या कार्यालयावर सगळ्यांनी मोर्चा घेऊन जायचं हे सर्व संभाजीनगरच्या सर्वच कार्यकर्त्यांनी ठरवलेला आहे. आणि आता वंचित बहुजन आघाडीने हीच भूमिका घेतल्यामुळं त्या भूमिकेचं आम्ही सर्वच स्तरातून स्वागत करतो. आमची विनंती आहे बाळासाहेब आंबेडकरांना की बाळासाहेब आंबेडकरांनी खुद्द या मोर्चाचं नेतृत्व करावं. जर बाळासाहेब आंबेडकर या मोर्चाला खुद्द स्वतः हजर राहिले तर संपूर्ण महाराष्ट्रातून जवळपास दहा लाखांचा मोर्चा आर एस एसच्या कार्यालयावर जाऊ शकतो आणि दहा लाख लोकांचा मोर्चा जाऊ शकतो. बाळासाहेबांनी ते आलं पाहिजे. संभाजीनगर आणि मराठवाड्याच्या वतीनंही आम्ही बाळासाहेबांना सांगू इच्छितो की बाळासाहेब, तुम्ही जी भूमिका घेतलेला आहात ती फार चांगली भूमिका आहे आणि तुम्ही जो आर एस एसच्या विरुद्ध हा जो लढा पुकारलेला आहे हा लढा या आंबेडकरी समाजाला, आंबेडकरी समाज हा आर एस एसच्या विरोधातला समाज आहे, विचारधारेनं त्यांना माहीत आहे की शत्रू आहेत आणि त्यामुळे लाखो लोक त्या आर एस एसच्या कार्यालयावर येणार आहेत. आणि याचं जर नेतृत्व स्वतः बाळासाहेब आंबेडकरांनी जर केलं तर मला खात्री आहे की कमीत कमी दहा लाख लोक त्या मोर्चाला येऊ शकतील आणि तो मोर्चा यशस्वी होईल आणि आपल्या पोरावरती जे गुन्हे नोंद केलेले आहेत ते गुन्हेही रद्द होतील. मी फेसबुकच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील आंबेडकरवाद्यांना सांगू इच्छितो, जर तुमची जर इच्छा असेल की या नेतृत्व बाळासाहेब आंबेडकरांनी करावं तर या लाईव्हला कमेंटमध्ये सांगा की बाळासाहेबांनीच ते नेतृत्व करावं, बाळासाहेबांनी संभाजीनगरला यावं. तिथली जी भूमी आहे त्या मोर्चामध्ये जर बाळासाहेब आले तर त्या शहरामध्ये चाळीस टक्के मुसलमान आहेत, मुस्लिम लोक मोठ्या संख्येने बाळासाहेबांच्या मागे उभे राहणारच आहेत, तीस टक्के बौद्ध लोक आहेत, म्हणजे त्या शहरातलेच चार ते पाच लाख लोक जमा होतील आणि बाहेरून एक पाच एक लाख लोक जमा होतील, एक दहा लाख लोकांचा मोर्चा जाईल आणि ही क्रांतिकारी मोठी घटना घडू शकते या देशामध्ये आणि तो एक जगाला मेसेज जाईल, भारताला मेसेज जाईल की आर एस एसला वाकवण्याची, झुकवण्याची आणि मागं खेचण्याची ताकद ती बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे. त्यामुळं आणि जर बाळासाहेब वंचित बहुजन आघाडीचा तर मोर्चा होणारच आहे, त्या मोर्चामध्ये सर्व संघटनांनी सहभागी व्हावं. जसं अमित भाऊनं सांगितलेलं आहे की सर्व संघटनांना आम्ही सहभाग करून घेणार आहोत, तर सर्व संघटनांनी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि मोठ्या ताकदीनं आर एस एसला भिडलं पाहिजे. पहिल्यांदा आर एस एसचे लोक ॲक्शन घेतात आणि आपल्याला रिॲक्शनमध्ये आणतात, कधीही ते समोर येत नाहीत. कधी भिडे समोर येतो, कधी मिलिंद एकबोटे समोर येतो, कधी आणखी गोपीचंद पडळकर येतो, आणखी कुणीतरी त्यांचा व्यक्ती येतो. परंतु पहिल्यांदा आर एस एस कात्रीत सापडलेला आहे आणि आंबेडकरवाद्यांनी ॲक्शन घेतली आणि आर एस एसचे लोक रिॲक्शनमध्ये आलेले आहेत. मिलियनमध्ये करोडो लोकांनी ज्यावेळेस व्हिडिओ बघितला तर आर एस एसच्या लोकांना मुख्यमंत्र्याकडे जावं लागलं आणि मग मुख्यमंत्र्याच्या आदेशानं ते संबंधित वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे नोंद झालेले आहेत.
आता ही आमने सामनेची लढाई सुरू झालेली आहे. पोलीस कमिशनरच्या कार्यालयावर मोर्चा करून काही होणार नाही, कारण पोलीस कमिशनरच आर एस एसनं नेमलेला आहे. तिथं कलेक्टरच्या कार्यालयावर तुम्ही मोर्चा करून काही उपयोग नाही, कारण कलेक्टरच तो आर एस एसच्या इशाऱ्यावर काम करत आहे. खुद्द मुख्यमंत्री जर आर एस एसचा आहे आणि आर एस एसच्या इशाऱ्यावरच काम करत असेल तर सगळं शासन आणि प्रशासन आर एस एसच्या अनुकूल भूमिका घेत आहे. त्यामुळं कुत्र्याला जर दगड मारला तर कुत्राही त्या दगडाला पकडीत नाही, ज्यानं फेकलेला दगडा त्या हाताला पकडतो. माझं म्हणणं आहे आंबेडकरवाद्यांना, तुम्हीही सुद्धा ज्या पोलिसांनी गुन्हा नोंद केला हे दगड आहे, याला फेकणारा कोण आहे शोधा, फेकणारा मेंदू कोण आहे, ते आर एस एस आहे. त्यामुळं आंबेडकरवाद्यांनी मोर्चा कलेक्टर ऑफिसला, कमिशनर ऑफिसला न नेता जर आर एस एसच्या कार्यालयावर जर मोर्चा केला तर आर एस एसला बॅकफुटवर आपण ढकलू शकतो आणि ही जी पिल्लावळ माजत चाललेली आहे त्याला धडा शिकवण्याचं काम करू शकतो. ते त्यांची सायकोलॉजी सांगतो, ते कुणालाच भेट नाहीत, फक्त आंबेडकरवाद्यांना भेटतात. त्यांना माहीत आहे आमने सामनेच्या लढाईमध्ये आपण जिंकू शकत नाहीत. हे आंबेडकरवादी साधारण लोक नाहीत. अरे बेट्यांनो, अडीच हजार वर्षापासून आम्ही लढत आहोत तुमच्या विरोधात. तुम्ही आमच्या गळ्यामध्ये मडकं टाकलात, कमरेला झाडू बांधला, पण तरी आम्ही मागं हटलेलो नाहीत. आमची लढाई चालू आहे. आम्ही एक वेळ अस्पृश्यता स्वीकारली पण तुमची गुलामी स्वीकारलेली नाहीये. ज्यावेळेस शेड्यूल कास्ट कोणाला म्हणायचं, अस्पृश्यांची गणती कोणाला म्हणायचं, ब्रिटिशांनी जे क्रायटेरिया ठरवले होते त्यामध्ये हे क्रायटेरिया आहेत. आम्ही ते लोक आहोत जे लोक ब्राह्मणाकडून कोणताही क्रियाक्रम करून घेत नाहीत ते आहेत शेड्यूल कास्ट. जे लोक ब्राह्मणांच्या देवी देवतांना मानत नाहीत ते आहेत शेड्यूल कास्ट. याचा अर्थ काय आहे की जे लोक ब्राह्मणांचे शत्रू आहेत ती आहे शेड्यूल कास्ट. आम्ही हजारो वर्ष झालं तुमचे शत्रू आहोत. आम्हाला तुम्ही दाबू शकत नाहीत, खोट्या गुन्ह्यामध्ये अडकू शकत नाहीत. आर एस एसनं जरी खोटे गुन्हे दाखल केले असतील तरी आता आम्हाला कळालेलं आहे आणि समाजाला माहीत आहे की आर एस एस आमचा ओपन शत्रू आहे आणि या ओपन शत्रूविरोधात संविधानिक मार्गाने आपण लढाई लढू शकतो. आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये जर औरंगाबादमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये जर मोर्चा निघाला तर दहा लाखापेक्षा जास्त लोक येतील, संपूर्ण महाराष्ट्र तिथे येईल आणि आर एस एसला धडा शिकल्याशिवाय राहणार नाही. ज्यांना वाटतं की बाळासाहेबांनी स्वतः या मोर्चाचं नेतृत्व करावं त्यांनी या कमेंट, हा व्हिडिओ बाळासाहेबांपर्यंत पोहोचवण्यासाठी माझी मदत करावी आणि कमेंटमध्ये लाखो लोकांनी कमेंट करून बाळासाहेबांना छत्रपती संभाजीनगरमध्ये अर्थात औरंगाबादमध्ये आमंत्रित करावं. ही लढाईचं नेतृत्व स्वतः त्यांनी जर केलं तर या लढाईला व्यापक रूप येईल आणि मोठी या लढाईला नवी दिशा मिळेल, एवढंच सांगतो. आणि पुनश्च एकदा वंचित बहुजन आघाडीची भूमिका घेतलेली आहे आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढण्याची, त्याचं स्वागत करतो. आणि सर्वांनी जी कोणती तारीख बाळासाहेब आंबेडकर डिक्लेअर करतील त्यावेळेस संभाजीनगरला सगळ्यांनी जमा आणि लाखोच्या संख्येनं आर एस एसच्या कार्यालयावर आपण मोर्चा काढू. धन्यवाद. जय भीम, जय भारत.